तर फलटणमध्ये काही दिवसांपूर्वीच एका डॉक्टरनं आत्महत्या केलेली होती आणि महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाच्या संदर्भात मुंबईमध्ये आंदोलन सुरू होतं. मात्र या आंदोलनस्थळी पोलीस दाखल झालेले आहेत आणि काही आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
सुरू करताय का?
तर वंचितचं मंत्रालयासमोर हे आंदोलन सुरू असल्याची माहिती मिळते. मात्र झटापट झाल्यानंतर काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे.
फ्रेम ऑन आहे ना?
गेल्या काही काळापासून वंचितचं मंत्रालयासमोर हे आंदोलन सुरू होतं, घोषणाबाजी सुद्धा केली जात होती. फलटणमध्ये, साताऱ्याच्या फलटणमध्ये काही दिवसांपूर्वी महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि या प्रकरणाच्या संदर्भात एकीकडे राज्यभरात माड संघटनेनं सुद्धा आंदोलनाचा इशारा दिलेला होता. मात्र त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यात आली आणि आश्वासन दिल्यानंतर माड संघटनेनं आपलं आंदोलन मागे घेतलं. आता दुसऱ्या दिवशीच वंचितनं मंत्रालयासमोर हे आंदोलन छेडलेलं आहे. विविध संघटनांकडून राज्यभरात आंदोलन होत असताना मुंबईमध्ये सुद्धा हे आंदोलन करण्यात आलं. अधिकची माहिती जाणून घेऊयात, ऋतिक गणकवार आपल्यासोबत आहे. तर ऋतिक, नेमकी काय मागणी केली जाते?
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय की रुपाली चाकणकर आहे तर त्यांच्या विरोधात राज्यामध्ये रोष या ठिकाणी वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
रोष या ठिकाणी वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. फलटण येथील आपल्याला प्रकरण माहीतच आहे. त्या प्रकरणावरती ज्या राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर आहेत तर त्यांनी अन्यायकारक वक्तव्य केलं अशा पद्धतीचा जो आरोप आहे तो या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व ज्या महिला आहेत त्यांच्याकडून करण्यात येतोय. आणि काही पावलांच्या अंतरावरती राष्ट्रवादी अजित पवार गटाचं कार्यालय आहे, त्या कार्यालयावरती या सर्व महिला ज्या आहेत त्या चालून जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र पोलिसांनी या ठिकाणी त्या महिलांना वेळीच अडवलेलं आहे. या ठिकाणी मंत्रालय परिसरात हे जोरदार आंदोलन आणि निदर्शनं या महिलांच्या वतीनं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत रुपाली चाकणकर यांची उचलबांगडी करावी अशा मागणी महिलांची आहे. महिलांकडे आपण बघतोय की त्यांचा रोष किती प्रमाणात या ठिकाणी आहे. पोलिसांना महिला कॉन्स्टेबल आहेत त्या महिलांना या ठिकाणी गाडीत बसवण्याचं काम करताय. मात्र ज्या आंदोलक आहेत त्या या ठिकाणी प्रचंड चिडलेला दिसून येत आहे. कार्यालयावरती आम्हाला जायचंय, आम्हाला जाऊ द्या अशा पद्धतीची मागणी आहे त्यांच्याकडून करण्यात येते. ज्या रुपाली चाकणकर आहेत त्यांच्या वतीनं अन्यायकारक वक्तव्य जे आहे ते ज्या संपदा मुंडे आहे त्यांच्या विरोधात करण्यात आलेलं होतं. या विरोधात अनेक राज्यातल्या ज्या महिला आहेत विरोधी पक्षातल्या त्यांनी देखील आवाज उचललेला होता आणि आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देखील या ठिकाणी आज आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघतोय काही पावलांवरती अजित पवार गटाचं कार्यालय आहे, त्या कार्यालयावरती या महिला चालून जात आहे. मात्र त्या अगोदरच सर्व महिलांना पोलिसांच्या वतीने या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघतोय महिला ज्या आहेत त्यांना आता टप्प्याटप्प्याने सर्व गाडीत पाठवण्यात आलेलं असून महिला ज्या आहेत त्या घोषणाबाजी जोरदार या ठिकाणी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत रुपाली चाकणकर यांनी जो अन्यायकारक वक्तव्य केलं संपदा मुंडे यांच्या विरोधात, त्याच्या विरोधात त्यांनी माफी मागावी आणि आपला राजीनामा द्यावा अशा पद्धतीच्या मागण्या ज्या आहेत ती या ठिकाणी महिला करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मंत्रालय परिसरात मोठा गोंधळ या ठिकाणी उडालेला असून या ठिकाणी पाठीमागे ट्रॅफिक देखील जाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
ऋतिक, आणखी एक महत्त्वाचं, कुणाच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू होतं? ज्या महिला आंदोलक आहेत ते आणि पोलीस यांच्यामध्ये बाचाबाची झाली, ती नेमकी कोणत्या कारणानं झाली?
या ठिकाणी आपण बघतोय की महिला ज्या आहेत त्या आंदोलनासाठी घोषणाबाजी करत आलेल्या होत्या, मात्र
अजित पवार गटाचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयावरती हा मोर्चा घेऊन जायचा आणि त्या ठिकाणी जोरदार आंदोलन करायचं. मात्र महिला ज्या आहेत त्यांना या ठिकाणी अर्ध्या वाटेतच पोलिसांनी ताब्यात घेतलं.
अर्ध्या वाटेतच पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि महिला ज्या आहेत त्यांच्याकडून म्हणणं मांडण्यात आलं की आम्हाला कार्यालयावरती आंदोलन करायचं आहे, मात्र पोलिसांनी त्यांना या ठिकाणी मध्येच अटकाव केला आणि या ठिकाणूनच ताब्यात घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे पोलिसांमध्ये आणि महिलांमध्ये या ठिकाणी बाचाबाची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित. हो, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर वंचितचं मंत्रालयासमोर हे आंदोलन सुरू होतं. रुपाली चाकणकर यांच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू होतं. मात्र काही महिला आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रुपाली चाकणकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू होती. मात्र आता या महिला कार्यकर्त्यांची धरपकड पोलिसांनी केली आहे. महिला आंदोलक आणि पोलिसांमध्ये काहीशी बाचाबाची झाली आणि त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. रुपाली चाकणकर यांच्या विरोधात वंचित आघाडी ही आक्रमक झालेली असताना मंत्रालयासमोर हे आंदोलन सुरू करण्यात आलं.